शहापूर तालुक्यातील निर्मळ ग्रामपंचायत खातिवली अंतर्गत असलेल्या सृष्टी फार्म या वाणिज्य बांधकामाबाबत ग्रामपंचायतमधून मिळालेल्या माहिती अधिकाराअंतर्गतील माहितीच्या आधारे सृष्टी फार्ममधील बांधकामाच्या अवैधतेबद्दल मोठा खुलासा झालेला आहे. खातिवली ग्रामपंचायतमार्फत सृष्टी फार्म बांधकामासाठी ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आले होते. यामध्ये दर्शवलेले प्रत्यक्ष क्षेत्रफळ व 30/1/2024च्या महसूल अधिकाऱ्यांच्या अहवालातील मोजमाप यामध्ये प्रचंड तफावत आहे. ग्रामपंचायतीच्या ना हरकती तसेच परवानगी व्यतिरिक्त इतर खूप सारी अतिरिक्त बांधकामे सुद्धा सृष्टी फार्म हाऊसमध्ये उभारण्यात आलेली आहे. यावरून असे निदर्शनास येते की सृष्टी फार्म या बांधकामाने ग्रामपंचायतीच्या ना हरकत व परवानगीला अनुसरून असलेल्या अटींचे उल्लंघन केलेले आहे. तसेच महसूल विभागाच्या परवानगीच्या कितीतरी पटीने अतिरिक्त बांधकाम अवैध पद्धतीने उभारण्यात आले आहे. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे भातसा नदीपात्रात अवैध बांधकाम उभारण्यात आले असून पूरजन्य परिस्थितीत प्रवाहात अडथळा निर्माण होतो आणि पाणी तुंबून रस्ते बंद होतात. असे असूनही ग्रामपंचायत, महसूल विभाग व भातसा धरण व्यवस्थापनाच्या भ्रष्ट अधिकाऱ्यांनी वर्षानुवर्षे या बांधकामास अप्रत्यक्ष संरक्षण दिल्याचे दिसून येते. कितीतरी तक्रारी ग्रामपंचायत, महसूल विभाग व भातसा धरण व्यवस्थापनाकडे करण्यात आल्या, परंतु सर्व शासकीय अधिकारी फक्त कागदी घोडे नाचवून जाणीवपूर्वक प्रकरण लांबवून कार्यवाही करण्यास टाळाटाळ करीत आहेत. त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांची तक्रार मंत्रालयात करणार असल्याचे पत्रकार मंगेश तारमळे यांनी सांगितले आहे. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Shahapur.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.